हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मस्तच असणार आहात. मी Seema, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर आज मी चालली आहे वॉलपेपर बघायला. ॲक्च्युली बेडरूमची हालत जरा खराब झालेली आहे, थोडा कलर वगैरे झाला आहे. तर म्हटलं कलर वगैरे मारण्यापेक्षा ना वॉलपेपर लावलेला बरा. आणि वॉलपेपरचा तसाही एक्सपिरियन्स आहे आमच्याकडे, चांगला टिकतो. आमच्या इथे भिंतींना चांगला राहतो वॉलपेपर. त्यामुळे मग विचार केला की वॉलपेपरच लावून घेऊया. आणि कलर खूपच खराब झाला आहे. बरेच दिवसापासून मनात होतं की चेंज करूया, कलर करूया वगैरे, पण कलरिंगचं काम म्हणजे कसं आहे ना, खूपच मेसी असतं. आणि खूप आता कसं सामान घेऊन घेऊन राहतं घर आहे ना, तर त्याच्यामध्ये आपलं सामान वगैरे हलवणं हे खूप जास्त हेक्टिक होऊन जातं हे सगळं. नुकतीच आता ही 2-3 दिवसांची सुट्टी आली आहे ना, तर म्हटलं या सुट्टीमध्ये वॉलपेपरचं काम कसं झटपट होऊन जाईल. कलरिंगचा तो पसारा नंतरचा जो आवरावा लागतो ना, जेव्हा ते कलर वगैरे सगळीकडून घासून काढा, ते करावं लागणार नाही, तर ते थोडं वाचेल म्हणून मग वॉलपेपर लावतो आहे. तर आता आम्ही वॉलपेपर बघायला चाललो आहे. दुपारची वेळ आहे, तर म्हटलं दुपारची वेळ परफेक्ट आहे वॉलपेपर बघायला जायला. आता आम्ही चाललो आहे वॉलपेपर बघायला. <laughs> वॉलपेपर बघून येतो. सिलेक्ट करायला हवा पहिले, कुठला लावायचा आहे, कसा लावायचा आहे. डोक्यात काही विचार आहेत, पण तसा मिळायला हवा ना, तो तो पण प्रॉब्लेम असतो. जसा विचार केला आहे तसा वॉलपेपर मिळायलाही पाहिजे. तुम्हाला पण थोडं कल्पना येईल वॉलपेपरचं काम कसं असतं, काय असतं. तर माझा एक एक्सपिरियन्स घेऊन झालेला आहे. आधी आमच्या पूर्ण घराला वॉलपेपरच होता, पण नंतर मग आम्ही रिनोव्हेशनचं काम केलं, त्याच्यानंतर मग पेंटच करून घेतलं होतं कलर घर सगळं. तर आता म्हटलं वॉलपेपर लावूया, झटपट काम होतं आणि दिसायलाही छान दिसतं. आणि आमच्या घरामध्ये भिंतीला तशी तेवढी ओल येत नाही, त्यामुळे मग टिकतो तो वॉलपेपर. म्हणून म्हटलं आता वॉलपेपरच लावूया. चला तर मग आता मार्केटमध्ये जातोय. हॉटेलमध्ये आलो, उन्हात फिरून फिरून कंटाळा आलाय, त्यामुळे काहीतरी खायला घेऊ. हो की नाही हर्षद, काय खायचं? छोले भटुरे खायचं म्हणतोय. आता काहीतरी पोटपूजा केली पाहिजे. ॲक्च्युली तुमच्यासाठी शूट करेन म्हटलं वॉलपेपर, पण ते वॉलपेपर इतक्या दुकानांमध्ये आम्हाला हिंडावं लागलं की मला शूटच नाही करता आलं. तर म्हटलं आता निदान हॉटेलमध्ये आलोय तर ते तरी शूट करूया. पण मग आता हे शूट करते, थोडंसं खाऊ आणि मग परत एकदा वॉलपेपर शोधत शोधत आम्ही घरी जाऊ. कारण का मला जो हवा होता ना तसा मनासारखा मला मिळालाच नाही. एका दुकानात म्हणजे ऑल ओव्हर जो लावायचा आहे तो एका दुकानात भेटलाय, पण जो टेक्स्चर्ड मला एका वॉलसाठी करायचा आहे ना तो नाही भेटला.
तर 5-6 दुकानांमध्ये जाऊन आम्ही वॉलपेपर वगैरे शोधले, बघतच होतो म्हणजे, पण पाहिजे होता तसा मिळत नव्हता. म्हणजे एकतर रेट खूप जास्त होते. आम्ही पहिले जेव्हा लावलेलं ना तेव्हा रेट खूप कमी होते आणि आता एवढे जास्त रेट झालेले आहेत, म्हणजे मला कल्पनाच नव्हती मार्केटमध्ये एवढे रेट वाढले त्याचे ते. तर नाहीतर वॉलपेपर लावायचा आम्ही हेच घेत अट्टाहास केलाच नसता, सरळ पेंटच केलं असतं. आणि फिरता फिरता लागली भूक, तर म्हटलं आता काहीतरी खाऊन घेऊया. मग छोले भटुरे घेतले एक प्लेट आणि एक प्लेट मिसळपावसुद्धा घेतलं आणि असं आम्ही दोघांनी ते खाल्लं. तर पहिले पोटपूजा करून घेतली. म्हटलं अजून थोड्या दुकानांमध्ये जाऊन बघून घेऊया, मिळालंच एखादं दुकान चांगलं तर तिथून घेता येईल ना, म्हणून मग खाऊन घेतलं, कारण का दुपारचंच बाहेर पडलेलो ना. तर आता आम्ही परत एका दुकानात गेलेलो आहे वॉलपेपरच्या, म्हणजे जिथे आम्ही पहिले सिलेक्ट केले ना तिथेच गेलो आहे. तिथे हे असे बरेचसे आम्ही वॉलपेपर्स बघितले, पण किमती खूप जास्त. तर मग त्यांनी काय आयडिया दिली ना आम्हाला की आपण आमच्या गोडाऊनमध्ये जाऊया, तिथे आमचा ऑलरेडी स्टॉक असतो, तर त्याच्यात तुम्हाला म्हणजे स्टॉकमधून तुम्ही घेतलात ना तर तुम्हाला जवळजवळ निम्म्या रेटमध्ये वॉलपेपर्स मिळून जातात. तर म्हटलं ठीक आहे, आपलं घर तसंही जुनं आहे खूप, आपलं रिडेव्हलपमेंटचं वगैरे पण चालू आहे, त्यामुळे मग जास्त खर्च नको करायला ना उगाचच, म्हणून मग आम्ही त्यांच्या गोडाऊनमध्ये गेलो आणि तिकडेच वॉलपेपर सिलेक्ट करू असं म्हटलं. त्यामुळे मग तुमच्यासोबत जास्त काही वॉलपेपर्स दाखवता नाही आले, कारण का आम्हाला स्वस्तामध्येच बघायचे होते, उगाच जास्त खर्च करायचा नव्हता. तर आता आम्ही त्यांच्या गोडाऊनमध्ये आलेलो आहोत बघा. तर हे सगळे वॉलपेपर्स त्यांच्या स्टॉकमध्ये आहेत. तर ह्याच्यातलेच काही आम्ही लाईटचे कलर असे चूज केले, म्हटलं असे लाईट कलरचाच आपल्याला हवा आहे आणि त्यातल्या त्यात जे चांगले वाटतील आणि रिझनेबल वाटतील ते तो वॉलपेपर आपण घराला लावून टाकूया. तर हे असे आम्ही वॉलपेपर त्यांच्या गोडाऊनमध्ये बघा केवढा स्टॉक पडलेला असतो. तर आता डोंबिवलीत ना बरीच रिडेव्हलपमेंटची कामं चालू आहेत, त्यामुळे ह्यांचा धंदा पण जरा बसलेला आहे. कोणी जुन्या घरांना करायला बघत नाही काही कामं, नाहीतर एरवी कसं ते पावसाळ्याच्या आधी सगळेच काम करून घेतात ना, पण आता काहीच अगदी धंदा एकदम त्यांचा पण खूप कमी याच्यात चालू आहे. तर आता इथे आम्ही बरेचसे वॉलपेपर इथे पण बघितले आणि त्यातल्या त्यात आम्हाला जो आवडला ना तो सिलेक्ट केलेला आहे आम्ही. तर आम्ही एकदम सिम्पल आणि सोबरमध्ये असा वॉलपेपर सिलेक्ट केलेला आहे. कुठला सिलेक्ट केला ते पुढे जाऊन तुम्हाला कळेलच. तर आज आहे दिवस दुसरा आणि कामाला सुरुवात केलेली आहे वॉलपेपर लावायच्या. तर म्हणजे वॉलपेपर तर आज नाही बसणार, आज सगळं भिंती वगैरे घासून त्याच्यात पुट्टी वगैरे भरून घेणार आहे ते. तर तुम्हाला काम दाखवतेच मी कसं काय चालू आहे ते. घरात पसारा म्हणाल तर इतका झालेला आहे काय विचारू नका, भरपूर सारा पसारा झालेला आहे. सगळं बेडरूममधलं बेडमधलं सगळं सामान इथे बाहेर हॉलमध्ये आणून ठेवलेलं आहे, त्यामुळे सगळं सामानच सामान झालेलं आहे इकडे. तर ड्रेसिंग टेबल सगळं खाली केलं आहे, बेड खाली केला आहे, तर तिकडचं जे टेबल आहे ते खाली करून ठेवलेलं आहे. तर असं सगळं केलं आहे. तर आता काम सुरू आहे तिकडे. काम दाखवते मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने. ओके, हे असं काम चालू आहे. सगळं पुट्टी वगैरे भरली आहे आता त्यांनी, सगळं खरवडून काढलं आहे. सगळा पसारा पसारा झाला आहे घरात. हे गोणी भरून सगळं एवढं सगळं सिमेंट निघालं. तर दाराच्या मागे जरा जास्तच पॅच झाला होता, तर इथे थोडंसं सिमेंट भरावं लागलं त्यामुळे. आणि आता हे सगळं असं भरण्याचं काम झालं आहे. उद्या थोडंसं पेंटिंग होईल आणि प्रायमर मारतील भिंतींवर आणि नंतर मग परवा परवा वॉलपेपर लावायला घेतील. तर असं सगळं काम चालू आहे. भरपूर पसारा आहे आणि त्या पसाऱ्यामध्येच आता जेवण केलं आहे मी, तर जेवण पण दाखव. तर आज केलेलं आहे चिकन. चिकन बनवलं आहे. असं दोन टायमाचंच बनवून घेतलं, म्हटलं परत संध्याकाळी करत बसायला नको ना. तसं मस्त चिकन केलेलं आहे. थोडं घट्टच केलं आहे चिकन, कारण का काय ना म्हटलं भाकरीसोबत खायचं आहे आम्हाला. आज भाकरी खावीशी वाटली, तर भाकरी काही किंवा बनवल्या नाहीत मी, ह्या विकतच आणल्यात. ज्वारीच्या भाकऱ्या विकत आणल्यात अशा. आणि ही सोलकढी. असं आहे आजचं जेवण. तर आता दोन टायमाला पुरेल इतकं जेवण केलेलं आहे. संध्याकाळी राईस लावता येईल. तर आज तर दुसऱ्या दिवशी हे सगळं काम आहे. काल वॉलपेपर वगैरे बघून आलो. आज हे सगळं काम झालं आहे. उद्या सांगितल्याप्रमाणे प्रायमर मारतील आणि मग परवा वॉलपेपर. तर आता मी डायरेक्ट तुम्हाला परवा जेव्हा वॉलपेपर वगैरे बसवतील ना तेव्हा शूट करेन आणि कसं दिसतंय ते दाखवेन. आता सकाळपासून भरपूर काम झालं आहे. सगळं हे सामान आम्हाला इथे सगळं आणून वगैरे ठेवावं लागलं, तर भरपूर काम केलं. आता लागली आहे भूक, वाजले तर 1:30 वाजला आहे. तर आता आम्ही जेवून घेतो. जेवण रेडीच आहे, जेवून घेतो. त्यांना पण थोडंसं चिकन देते आणि मग आम्ही त्यांचा पण जेवणाचा टाईम झाला आहे, त्या आम्ही पण जेवून घेतो, ते पण जेवून घेतील आणि मग पुढच्या कामाला लागतील. आता वॉलपेपर लावतील तेव्हाच तुम्हाला दाखवेन. आज आहे दिवस तिसरा आणि आज इथे वॉलपेपर लावायला घेणार आहेत. तर बाहेर आता ते गम वगैरे लावण्याचं काम करतायत. तोपर्यंत म्हटलं तुमच्यासोबत रूम कशी झाली आहे जरा शेअर करूया. म्हणजे ते सगळं काय म्हणतात त्याला, सॉरी, प्रायमर असतो ना, तर तो प्रायमर वगैरे मारून झालेला आहे भिंतींना. भिंती सगळ्या प्लेन वगैरे करून घेतलेल्या आहेत घासून बिसून. आणि आता वॉलपेपर लावायला घेतला आहे. तर म्हटलं तुमच्यासोबत थोडं शेअर करूया कसं काय लावतात ते पण दाखवते मी तुम्हाला, कसा लावतात वॉलपेपर तो.
तर आता पहिले तर तुम्हाला दाखवते, ते गम लावत आहेत वॉलपेपरला. वॉलपेपर त्यांनी पहिले एकतर सगळं मेजरमेंट घेऊन वगैरे कटिंग करून घेतला आहे पहिले तर, आणि आता त्याला गम लावत आहेत. आणि ही जी भिंत आहे ना, ह्याला थोडासा टेक्स्चर्डवाला वॉलपेपर येणार आहे, पण एकदम लाईट कलर मी चूज केला आहे, त्यामुळे एवढं दिसून येणार नाही, कारण का दोन्ही बाजूला लाईट आहे. बाकीच्या भिंतींना आहे ना तो प्लेनवाला येणार आहे, अशा एकदम लाईट अशा लाईन्स आहेत, थोडंसं टेक्स्चर आहे त्याच्यामध्ये. आणि ही भिंत एक जी आहे ना ती हायलाईट करणार आहे मी. तर तिथे आमचं हे टेबल येतं ना, तर त्या साईडची भिंत म्हणजे माझ्या मशीनचं. तर ही माझी वर्कप्लेस आहे ॲक्च्युली, मशीनवर वगैरे मी काम करते तेव्हाची ही माझी वर्कप्लेस आहे. तर ही जी भिंत आहे ती मला टेक्स्चर्ड हवी होती, तर ह्याला फ्लावर प्रिंटचं असं मी एक घेतलं आहे, पण सेम कलरमध्ये फ्लावर्स आहेत, सेल्फ कलरमध्ये. थोडंसं त्याला ग्लिटर आहे फक्त फ्लावर्समध्ये, थोडंसं एकदम लाईट, मला जास्त ग्लिटरी पण आवडत नाही ना, तर असं लाईट कलरमध्येच घेतले. दोन्ही साईडला लाईट कलरचा वॉलपेपर घेतलेला आहे आणि आता लावल्यावर तो कसं दिसणार आहे ते मी तुम्हाला दाखवीनच. तर हा बालदीमध्ये ना असा त्यांनी गम तयार केलेला आहे, जो की ते असे आणि असे वॉलपेपर कट करून ठेवलेले आहेत आणि त्याला गम वगैरे लावून ना ते असं घड्या मारून ठेवतात आणि मग तोच उचलून मग इथे त्यांना कसं बेडरूममध्ये तेवढी जागा मिळत नाही आहे ना, त्यामुळे हॉलमध्ये ते गम वगैरे लावून घेतात आणि मग बेडरूममध्ये एक एक पट्ट्या नेऊन ते असे लावतायत. तर दिसायला जेवढं सोपं दिसतंय काम तेवढं ते नाही आहे, खूप वेळ जातो ह्याच्यामध्ये, खूप टाईम कन्झ्युमिंग आहे. कारण काही लोकं सुमारे म्हणजे तो एकटाच होता म्हणा, आधी सुरुवातीला त्याच्यासोबत एक माणूस होता, पण नंतर तो निघून गेला. थोडंसं कटिंग वगैरे झालं वॉलपेपरचं आणि मग तो निघून गेला आणि नंतर हा एकटाच करत होता. सकाळी सुमारे 10:30 वाजता त्यांनी काम सुरू केलं होतं, ते रात्री 8 वाजेपर्यंत हे काम चालू होतं वॉलपेपर लावण्याचं. तर हे मीशोवरून मी एक शोपीस वगैरे मागवलेलं आहे. तर हे असं शोपीस आहे, ह्याच्यामध्ये असे 3 फ्लावर्स आहेत, हे मी ओपन नाही केलं आहे अजून. तर असेच हे लहान असे 2 अजून शोपीसेस आहेत, तर हे मागवलेत. आणि हा एक बल्ब मागवला आहे, तो काहीसा अशा प्रकारे पेटणार आहे. तर लावल्यानंतरच तुम्हाला कळेल कशा टाईपचं आहे ते. आणि ही एक फळीसुद्धा उरलेली आहे, मागे मी ते किचन डेकोर केलं होतं ना, किचनमधलं माझं जे DIY होतं, तर त्याच्यामधली ही एक फळी उरलेली आहे वॉल माउंटिंग, तर ती पण मी बसवून घेणार आहे. मेन म्हणजे हे वॉल पीस मला लावून घ्यायचं आहे आणि मग नंतर सगळं सजवून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवेनच सगळं कसं दिसतंय ते. तर आता आमचे इलेक्ट्रिशियन आलेले आहेत, हे आमचे नेहमीचे ठरलेलेच आहेत इलेक्ट्रिशियन. तर ते आता सगळ्या आणलेल्या मी जेवढ्या वस्तू आणल्या आहेत ना ते सगळे लावून घेते मी त्यांच्याकडून. विशेषतः मला हे वॉलपीस आणि लाईटचं फिटिंग वगैरे करून घ्यायचं होतं ना, तर ते आणि फळी वगैरे ते सगळं लावून घेणार आहे आणि मग मी सजवेन मला जसं हवं आहे तसं.
दुसरं हां.
तर वॉलपेपरचं काम कंप्लीट झालेलं आहे आणि आता मी तुम्हाला डेमो देणार आहे त्याचा. तर आज बेडरूम मी अशी मस्त सजवली आहे छान, कारण का मस्त झाली आहे बेडरूम, माझं मस्त फ्रेश वाटतंय. तर म्हटलं आपण सुद्धा जरा छानसं ड्रेसिंग करावं, ड्रेसअप व्हावं, म्हणून मग हा ड्रेस घातलाय. मी पण रेडी झाली आहे. म्हटलं एक टूरच देऊया तुम्हाला बेडरूमची. तर त्यासाठी मी जरासं थोडं डेकोरेट पण केलेलं आहे, तर तसंही मला करायचंच होतं. तर सजवलं आहे त्या ह्याच्याने मी, कारण का छान अगदी असा नवीन कोरा झाला आहे बेडरूम आमचा आणि छान प्लीझंट वाटतंय एकदम. तर चला आता मी तुम्हाला बेडरूम दाखवते वॉलपेपर लावल्यानंतर कशी झाली आहे ती. जाऊया आता आपण बेडरूममध्ये. या, ही आहे आपली बेडरूम. तर मी कशी सजवली ते तुम्हाला एक एक दाखवते. पहिले तर मी ही नवीन रग आणली इथे, म्हणजे ऑलरेडी इथे एक होती पण ती जुनी होती, जुनी झाली होती. म्हटलं आता बेडरूम टूर करायची आहे तर मग रग सुद्धा नवीन पाहिजे ना. तर हा काय अगदी मॅचिंग कलर घेतलेला नाही आहे, पण ग्रीन असा मस्त असा I soothing वाटतो ना कलर, म्हणून मग मी ग्रीन कलरची घेतली. आणि ॲक्च्युली मला दुसरा कुठला कलर आवडलाच नाही ह्याच्यामध्ये. ब्राऊन होता तो मला खूप डार्क डार्क वाटत होता. ब्राऊन ॲक्च्युली मॅच झाला असता बेडरूमला, पण मग मी ही चूज केली. तर पहिले तर तुम्हाला मी भिंती दाखवते ना की वॉलपेपर कसा लावलेला आहे. तर वॉलपेपर लावलेला आहे हा असा. तर ऑल ओव्हर जो आहे ना तो अशा टाईपचा वॉलपेपर लावलेला आहे. अशा अगदी स्लाइट लाईन्स आहेत त्याच्यामध्ये, बघू शकता तुम्ही, खूप लाईट आहेत अशा. तसा मस्त लाईट कलर घेतलेला आहे बेडरूमसाठी. त्यामुळे काय ना भरपूर प्रकाश होतो, कारण का बेडरूम आमची छोटीशीच आहे, जास्त काही मोठी नाही आहे. त्यामुळे मग मी असा लाईट कलर चूज केलेला आहे. या साईडला आमचं असं वॉर्डरोब आहे, हे असं वॉर्डरोब आहे. हे इकडे आहे ड्रेसिंग टेबल, त्याला मी ही अशी फुलं लावली आहेत. ही पण मी आता कालच घेऊन आली DIY मधून आणि लावली, म्हटलं छान दिसतील. ॲक्च्युली मी दुसऱ्या पर्पजसाठी घेऊन आलेली, पण म्हटलं इथे छान दिसतील म्हणून मग मी इथे लावली आहेत. तर म्हटलं सगळी रूम छान झाली आहे, तर आता एक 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 सगळंच नीट करूया ना, म्हणून मग हे सगळं केलेलं आहे. तर हे कर्टन्स तर मी आधीच घेतलेले आणि ते मस्त मॅच झाले त्याला कर्टन्स सुद्धा. आणि हे जे दिसतंय ना शोकेसच म्हणूया म्हणजे आपण, तर हे पण माझं DIYच आहे. आम्ही 10 वर्षापूर्वी या घराचं जेव्हा रिनोव्हेशन केलेलं ना तेव्हा फर्निचर बनवलेलं, त्याच्यामध्ये बरेचसे लाकडाचे तुकडे, प्लायचे तुकडे उरले होते. तर ते उरलेल्या तुकड्यांमधून हे क्रिएट केलेलं आहे. हे म्हणजे मी स्वतः नाही बनवलं, पण मी त्यांना एक ड्रॉ स्केच करून दिलं आणि त्यांच्याकडून बनवून घेतलं, त्यांना बनवायला सांगितलं. म्हटलं तुकडे उरले ते वेस्ट कशाला घालवा ना, तर असं छानसं शोकेस तयार झालेलं आहे ते बेडरूमसाठी.
इथे पण असं साईडला एक मस्त असं मनी प्लांट ठेवलेलं आहे. हे बास्केट होतं माझ्याकडे, तर हे पाण्यातच ठेवलेलं आहे. एरवी मी असं त्याला अधूनमधून गॅलरीत मागच्या साईडला बाहेर उन्हामध्ये असं त्याला ऊन दाखवत असते मधून मधून. आणि इथे आमची खिडकी आहेच. परत ह्या ज्या पिलो आहेत त्या पण मी स्वतः बनवल्या, त्या मोठ्या पिलो अशा बनवल्या. आणि हे असं आपलं आहेच रेग्युलर. आणि आता मेन हायलाईट म्हणजे मी तुम्हाला सांगत होते की मी एक भिंत मस्त हायलाईट करणार आहे, तर ती हायलाईट केलेली भिंत म्हणजे ही आहे. तर कशी झाली आहे ही भिंत बघा. तर पहिला तर मी हा वॉलपेपर दाखवते. हे बघा, ह्याचा टेक्स्चर हा अशा टाईपचा वॉलपेपर बसवलेला आहे इकडे. तर एकदम लाईट टेक्स्चर्ड वॉलपेपर आहे. खूप जास्त ब्राईट मला नको होता, कारण का ऑलरेडी रूम लहान आहे आणि त्याच्यात मग जर आपण ब्राईट कलर घेतले आणि खूप जास्त डिझाईन डिझाईन केलं ना का मग रूम लहान वाटायला लागते. आणि मग ऑलरेडी इथे माझ्याकडे भरपूर असे आर्टिफॅक्ट्स आहेत, काय काय मी सजवून ठेवलेलं आहे. मग वॉलपेपर पण खूप असा टेक्स्चर्ड असेल ना किंवा ब्राईट कलरचा असेल ना तर खूप असं भरलेलं भरलेलं गिचमिड वाटायला लागते. म्हणून मग हे पण मला सगळं हवंच होतं, त्यामुळे मग वॉलपेपरचा कलर पण एकदम सटल आणि लाईट असा मी चूज केला. तर हा वॉलपेपर असा चूज केलेला आहे. आणि हे मी मिशोवरून मागवलेले, हे मेटलचे आहेत फ्लावर्स, तर ते असे हुकला असे हँग केलेले आहेत. तर असं अरेंज केलेत त्यांना, तीन असे फ्लावर्स मिळाले होते. परत ही पण अशीच DIY आहे, हे आहे शेल्फ आहे माझी, ही सुद्धा उरलेल्या लाकडांच्या तुकड्यांमधूनच बनवून घेतलेली आहे. तर जेवढे लाकडाचे तुकडे उरले होते ना ते सगळे असे युटिलाइज केलेले आहेत मी तेव्हा. आणि ही आहे माझी वर्क स्पेस. तर इथे माझी शिलाई मशीन असते, त्यामुळे मग मी इकडे हा असा लाईट लावून घेतलाय. ॲक्च्युली हा असा फोकस लाईट आहे इकडे, पण तो खूप खराब दिसतोय ना, म्हणून मी इकडे असं ह्याला असं एक मस्त क्लॉथ टाकून असं कव्हर करून टाकलंय, त्यामुळे मग छान दिसतंय. आणि मग काही माझं DIY वगैरे मी ह्या टेबलवरच करत असते. तर मला फोकस लाईट असल्यामुळे त्याचा फोकस कसाही फिरवता येतो आणि त्याप्रमाणे घेता येतो. आणि मग त्या ह्याच्याने म्हणजे मी करून घेतलंय ते आता. तर म्हटलं टेबल लॅम्प वगैरे ठेवण्यापेक्षा इथे फळी लावली, ही उरलेली फळी होती, जे किचनचं मी DIY केलं ना त्याच्यामध्ये ही एक उरलेली फळी होती, ती मी इथे लावून घेतली. आणि त्याच्यावर हा आमचा फोटो होता, जुना फोटो आहे तो फार आमचा, राज अगदी लहान असतानाचा, तर तो ठेवलाय. आणि हे कसं मस्त हँगिंग प्लांट ठेवलेलं आहे. मला असे हँगिंग प्लांट्स खूप जास्त आवडतात आणि अशी ग्रीनरी घरात असेल ना मला खूप आवडतं, असं I soothing वाटतं एकदम.
तर हे असं ठेवलेलं आहे. इकडे एक असं क्यूटसं बास्केट ठेवलेलं आहे. आणि हा टेबल आहे ना, तो ॲक्च्युली साईड टेबल आहे बेडचा, पण मी तो इथे कशासाठी ठेवला आहे माहिती आहे का? इथे ॲक्च्युली खाली तर अडचण होतेच आणि इथे ठेवल्यामुळे काय होतं, आम्हाला इथे मोबाईल चार्जिंगला वगैरे पॉईंट इथे मिळतो ना, तर मोबाईल चार्जिंग, मोबाईल ठेवायला आणि बाकी सगळं जे काही ॲक्सेसरीज आहेत ते सगळं इथे ठेवायला मला ह्याच्यात ठेवायला बरं पडतं. तर म्हणून मग हा टेबल मी असा ह्याच्यावर माउंट करून ठेवलेला आहे. या टेबलच्या वरती हा छोटा साईड टेबल, म्हणजे बेड साईड टेबल आहे हा ॲक्च्युली, पण तो मी इथे ठेवलेला आहे. तर हा आम्हाला इथे खूप यूज होतो, त्यामुळे तो इथे ठेवला, तो इथेच राहिलेला आहे. त्यामुळे त्याला काय हलवावं असं आम्हाला काय वाटत नाही, त्यामुळे त्याला इथेच ठेवलं आहे. आणि ही कॅट मी मागे दादरला गेली होती आणि शॉपिंग केलेलं तुमच्यासोबत शेअर केलेलं, तर तेव्हा ही कॅट आणलेली, तर माझी फेवरेट कॅट आहे ती. ती इथे असते अशी बेडरूममध्येच असते ती छानशी. तर हे असं सगळं केलेलं आहे. आणि हा एक बल्ब दाखवायचा राहिला, हा पण मी मिशोवरून मागवलेला आहे. तर तो पण किती छान दिसतो बघा, त्याचं डिझाईन असं ते पडतं ना, ते खूप छान दिसतं, त्यामुळे खूप छान दिसतं ते असं सर्कलमध्ये डिझाईन पडतं ना, ते खूप छान दिसतं. तर मिशोवर मला खूप जास्त तो आवडला, त्यामुळे मग मी लगेच ऑर्डर करून टाकला. हे काम चालूच होतं ना तेव्हाच मग ऑर्डर केला आणि मागवला. तर हा आहे माझा बेडरूमचा ओव्हरऑल लुक. छोटीशीच रूम आहे पण क्यूटशी सजवलेली आहे. तुम्हाला कशी वाटते ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आवडली असेल तर मला नक्की सांगा काय अजून करायला पाहिजे किंवा काही चुकीचं वाटतंय तरी सुद्धा सांगा. तसं माझा माझा मी प्रयत्न केलेला आहे आमची बेडरूम सजवण्याचा. म्हणजे एरवी पण अशी वेगवेगळ्या प्रकारे सजवलेली असतेच, आत्ता अशी सजवली आहे म्हणून कायम अशीच राहील असंही नाही. माझं थोड्या थोड्या दिवसांनी काही ना काही चेंजेस चालूच असतात, तर काही ना काही काही ना काही करतच असते, माझे DIYs वगैरे चालू असतात. तर एकंदर कसं वाटलं माझा हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तर भेटूया माझ्या पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye and take care.